अगदी गायनोकॉलॉजिस्टचं काम करून घेतात की ओटी भरा म्हणजे आम्हाला लेकरू बाळ होईल.
हो, म्हणजे शुभ कार्य असेल तर बोलवतात, आवर्जून बोलवतात.
हां, हे हां, ते करून घेतात. आणि दुसरीकडे तुम्ही तुमच्या क्लासमध्ये जर एखादी ट्रान्सजेंडर असेल तर तिला तुम्ही बरोबरीने घेऊन सन्मानाचं जीवन देत नाहीत. तर हा दोघलेपणा आहे या सोसायटीचा की तसं वागवलं जातं. तुम्ही भीक पाहिजे ती मागा, सगळं देऊ आम्ही, फक्त एंट्रन्स नका मागू कम्युनिटीमध्ये, समाजात यायचं तुम्ही हे नका मागू रस्ता, तुम्ही बाहेर राहा, तुम्हाला आम्ही सगळ्या सुविधा पुरवतो.
नक्कीच.
तर ही भारतीय मानसिकता आहे. एकतर त्याचा स्वीकार करायचा नसला तर त्याचं दैवीकरण केलं जातं आणि ते दैवीकरण या पद्धतीने केलेलं आहे. <clears throat> माझा त्याला आक्षेप नाही आहे, आमची पोटं त्याच्यावरच चालतात, पण किमान माझ्या पुढच्या पिढीचं, जसं तुम्ही तुमच्या मुलासाठी फ्युचर बघता.
म्हणजे एका